STAR NEWS सोलापूरचे मुख्य संपादक नंदकुमार वारे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. STAR NEWS सोलापूरचे मुख्य संपादक नंदकुमार वारे यांच्या वाढदिवसानिमित्त STAR NEWS Solapur व मित्रमंडळ यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा इंग्रजी शिक्षक संघटनेचे उपाध्यक्ष तथा सोलापूर स्टार न्यूजचे संपादक विलास तद्देवाडी, विद्यानिकेतन प्रशाला मसले चौधरीचे उपक्रमशील शिक्षक शिवानंद बोदले, सोलापूर साई इंडस्ट्रीजचे संस्थापक अध्यक्ष सुशीलभाऊ गायकवाड, युवा उद्योजक निंगराज विंचुरे, आदर्श शिक्षक कल्लप्पा अजावडरे, सिद्धेश्वर प्रशालेचे मुख्याध्यापक के. टी. गुरव, महादेव चिंचोळे, कल्लप्पा बिराजदार, अक्कलकोट तालुका प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे चेअरमन मंजुनाथ भतगुणकी, STAR NEWS सोलापूरचे सहसंपादक लक्ष्मण रजपूत, मायप्पा कुंभार, श्रीशैल सोनकंटले, आनंदराव पाटील यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून नंदकुमार वारे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आताच तद्देवाड सर एकदा बोलायला सुरुवात केली, खूप चांगल्या पद्धतीने त्यांचं सूत्रसंचालन असतं. बऱ्याच वेळा दोन तीन कार्यक्रमामध्ये त्यांना मी ऐकलेलं आहे. एक शिक्षक मार्गदर्शक कशा पद्धतीने असायला पाहिजे आणि तेच स्टार न्यूजच्या परिवारातले एक व्यक्ती आहे, खूप चांगल्या पद्धतीने ते कार्यरत आहेत. आणि तसेच आज नंदकुमार वारे साहेबांच्या बाबतीत बोलायचं जर झालं तर आज खूप आम्ही बालपणापासून, लहानपणापासून मी त्यांना बघत आलेलो आहे.